आपण बोलत आहोत. या ठिकाणी माळेगावचे स्वीकृत नगरसेवकपदी ॲडव्होकेट राहुल तावरे, विधितज्ञ ॲडव्होकेट राहुल तावरे यांची निवड झालेली आहे. या ठिकाणी अजितदादा पवार यांनी कार्यकर्त्यांच्या मनातील उमेदवार या ठिकाणी देऊन एक माळेगावच्या राजकारणाला वेगळी दिशा देण्याचा या ठिकाणी प्रयत्न झाल्याचं पाहावयास मिळतं. या ठिकाणी अनंत शेकडो कार्यकर्ते या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतात, जे ॲडव्होकेट राहुल तावरे यांच्यावरती भरभरून प्रेम करतायत. त्यांच्या प्रतिक्रिया जाणून काय सांगाल? या ठिकाणी आज ॲडव्होकेट राहुल तावरे यांचं नाव नगरसेवक पदासाठी समोर आलेलं आहे, काय सांगाल?
अतिशय आनंद झाला. काल दादांनी कळवलं, एक उच्च शिक्षित असा वकील आज नगरपंचायतमध्ये स्वीकृत म्हणून घेतला. खऱ्या अर्थाने आज माळेगावच्या विकासाला एक चांगली दिशा मिळेल अशी आशा व्यक्त करतो. वकिलांच्या मार्फत नुसता वार्डाचाच नव्हे तर संपूर्ण गावचा विकास हा कशा पद्धतीने दादांच्या नेतृत्वाखाली झंझावतपणे चालवायचा ह्याची आज वकिलांवरती दादांनी एक तज्ज्ञ संचालक, तज्ज्ञ नगरसेवक म्हणून जबाबदारी दिली. ह्यात वकील नक्कीच खरे उतरतील आणि विकासात त्यांचा जो काही वाटा आहे तो देण्याचा हे करतील, ते प्रयत्न करतील.
एक सुरुवातीपासून एक चर्चा होती की सुशिक्षित, ज्ञानाचा वापर व्हावा असा उमेदवार दिला जावा. दादांनी तशा प्रकारचा उमेदवार या ठिकाणी राहुल तावरे यांच्या माध्यमातून दिला असं वाटतंय.
हो, नक्कीच. एक उच्च शिक्षित आणि एक विचाराला धरून, विकास कार्याला धरून दादांच्या बरोबरीने साथीने चालणारा गावातील एक कोण युवक असेल तर त्याच्यामध्ये ॲडव्होकेट राहुल तावरे यांचं नाव सर्वप्रथम येतं. आणि त्याच दादांनी जो न्याय दिला, त्यांनी जे आतापर्यंत पक्षाप्रती प्रामाणिकपणे काम केलेलं आहे त्या कामाची एक प्रकारची ही पोचपावती आहे. गेली 15-20 वर्ष झालं ते झगडत होते, ते आज त्यांना खऱ्या अर्थाने न्याय मिळाला ह्या नगरसेवकपदी स्वीकृत तज्ञ घेतलं म्हणून त्यांना.
एकंदर पाहता मागील काळातील ज्या निवडणूक लोकसभा असेल, विधानसभा असेल, माळेगाव कारखान्याची निवडणूक असेल, राहुल तावरे एक सावलीसारखे दादांसोबत पाहावयास मिळत होते. मधल्या काळामध्ये निवडणुकीला त्यांना संधी देखील मिळाली होती, परंतु जर टाय झाला त्याच्यानंतर एक जनमानसातून मागणी होताना दिसत होती, ती कुठेतरी फळाला आली असं वाटतंय का?
100% फळाला आली. जनमानसातून जी काय भावना होती सर्वसामान्य लोकांची की वकिलांना काम करण्याची संधी मिळाली पाहिजे, एक समसमान मतं मिळाल्यामुळे तिथून चिठ्ठीतून हे केलेलं होतं, तिथून चिठ्ठीतून समोरचा उमेदवार त्याला हे मिळालेलं होतं. तिथून नाउमेद न होता वकिलांनी त्यांचे प्रयत्न चालू ठेवले आणि एक स्वीकृत संचालक, स्वीकृत नगरसेवक म्हणून त्यांनी आज खऱ्या अर्थाने इथं त्यांच्या कामाला सुरुवात केलेली.
या ठिकाणी इतरही काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांचीही चर्चा करणार आहोत. या ठिकाणी ॲडव्होकेट राहुल तावरे यांना तज्ज्ञ नगरसेवक म्हणून यांची माळेगावच्या नगरपंचायतीवरती निवड झालेली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी त्यांना टाय झाल्यानंतर या ठिकाणी स्वीकृत नगरसेवक म्हणून त्यांचा घेतलेला आहे. काय सांगाल आपण? ॲडव्होकेट राहुल तावरे, गायत्री राहुल तावरे यांच्या प्रचारामध्ये देखील आग्रही भूमिका घेतलेली होती. काय सांगाल, आज राहुल तावरे यांना न्याय मिळताना दिसतोय?
आम्ही आज ठरलोय सक्सेसफुल की काय नाही.
काय सांगा दादा, या ठिकाणी आपल्या चिरंजीवांना दादांनी संधी दिलेली आहे, आपल्या कुटुंबामध्ये आपल्या घरामध्ये प्रथमतःच पद येताना दिसत आहे.
आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा दादांनी आत्तापर्यंत महाराष्ट्राचं नव्हे तर भारताचा विकास करण्यात त्यांचा मोठा वाटा आहे हे म्हणलं तरी वावगं होणार नाही. तरी ह्या माळेगावावर दादांचं आगळं वेगळं प्रेम आहे. कसं आज ह्या ठिकाणी ह्या माळेगावात पवारसाहेब राहतात आणि इथून खऱ्या अर्थानं पवारसाहेबांची जी राजकारणाची सुरुवात झाली ही ह्या माळेगावच्या नगरीमधून झाली. आणि मला एकच सांगायचं आहे की होतकरू, सुशिक्षित आणि वकील अशा जर निवडायचं असेल तर दादांच्या डोक्यात बरेच दिवसापासून होतं ह्या वकिलाला कुठंतरी मला संधी द्यायची. पण माणसं आज नव्या प्रभागामधून त्यांना उभं केलं, उभं केल्यानंतर टाय झाला. अर्थात का झाला का नाही यावर मला काही जास्त भाष्य करायचं नाही. मित्र हो, जे झालं हे झालं, परंतु जे झालं काही चुकीचं लोकांनी केलं असेल, लोकांनी म्हणा, कार्यकर्त्यांनी म्हणा, पुढाऱ्यांनी म्हणा, ह्या गोष्टी व्हायला नाही पाहिजे. आपल्या गावाला मला आवर्जून सांगायचे की वेगळं वळण लागू नये, हे मला निक्षून सांगायचे. माझ्याच मुलाबद्दल केलं म्हणून मला काही म्हणायचं नाही. झालं हे झालं, आपल्याला त्याच्यावर जास्त वाक्यता करायची नाही. पण आज दादांनी होतकरू कोण, ह्या भागाचा कारभार कोण करील, ह्या प्रभागाचा विकास कोण करील, ज्या लोकांच्या मूलभूत गरजा आहेत ह्या गरजांचं पालन कोण करील, हे दादांनी मागच वाखाणलेलं होतं. आणि अशा परिस्थितीत दादांनी खऱ्या अर्थानं राहुल, माझ्या चिरंजीवाला ॲडव्होकेट राहुल तावरे यांना खऱ्या अर्थानं न्याय दिला आहे. न्याय देऊन आपल्या गावाचा विकास करण्याच्या दृष्टीनं माझा पुत्र राहुल हा आगळं वेगळं काम केल्याशिवाय राहणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे.
एकंदर पाहता या ठिकाणी विधितज्ञ ॲडव्होकेट राहुल तावरे यांना संधी दिली जावी ही मागणी जनमानसातून होतच होती आणि राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी जनमानसातील भावना, कार्यकर्त्यांची भावना शिरोधार्य मानित या ठिकाणी त्यांना संधी दिलेली आहे. या ठिकाणी काही महिला वर्ग देखील आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगाल, या ठिकाणी वृषाली राहुल तावरे यांनी संघर्ष केला होता, टाय झाला, टाय झाल्यानंतर विधितज्ञ राहुल तावरे यांना, सॉरी गायत्री राहुल तावरे यांनी संघर्ष केलेला होता आणि या ठिकाणी राहुल तावरे यांना संधी मिळावी कार्यकर्त्यांची इच्छा होती, दादांनी संधी दिलेली, काय सांगाल?
खरं तर गायत्री राहुल तावरे ह्या पराभूत झाल्यात असं आम्ही मानणारच नाही, कारण बरोबरीनं आम्ही त्यांच्याशी कट्टर म्हणजे काय म्हणू शकतो आपण लढा दिलेला होता आणि आम्ही खचलेलो होतो, पण नाराज नव्हतो झालो, कारण आम्हाला माहिती होतं सब्र का फल मीठा होता है, भगवान के घर देर है लेकिन अंधेर नाही. कधी ना कधी हे होणारच होतं आणि एवढं उत्तुंग यश मिळणार होतं एवढी खात्री आम्हाला नक्की होती, कारण आम्ही सगळ्यांनी मिळून एकजुटीनं ही लढाई खेळलेलो होतो आणि सगळे एकत्र येऊन, आणि मुळात आमचं ध्येय जे आहे ते स्वच्छ आहे, याच्यामध्ये कोणतंही राजकारण नव्हतं. आम्हाला समाजासाठी गावासाठी काहीतरी करायचं होतं आणि त्यामुळं आम्ही त्यांच्या पाठीशी होतो आणि ते आज साध्य झाल्यासारखं वाटतंय. दादांनी आमच्यावरती विश्वास ठेवला, यातच आमच्या यशाचं गमक आहे एवढं म्हणू शकते.
या ठिकाणी अनेकही महिला आहेत, काय सांगाल?
सर्वप्रथम दादांचं अभिनंदन, कारण त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही हरलोच नाही. आम्ही ज्या जिद्दीनं आम्ही लढा दिला तिथंच आम्ही निम्मी लढाई जिंकलेली होतो. आम्ही हारलेलो नाही, आम्ही बरोबरीच सोडवलं. राहुलला संधी दिली, त्यामुळे आमचं काम आणखी सोपं होईल. आमचा जो गाव आहे, नगरपंचायत आहे, त्याचा विकास राहुलमुळं आणखी जलद गतीने होईल. त्यामुळं दादांचं अभिनंदन आणि पूर्ण आमच्या माडीवाल्या कुटुंबाचं मी अभिनंदन करते, कारण हा विजय अख्ख्या माडीवाल्यांचा आहे, अख्ख्या माडीवाल्यांचा हा विजय आहे.
हा विजय अख्ख्या माडीवाल्यांचा विजय असं म्हणायला हरकत नाही.
आणि आमची अस्मिता ह्याच्यातून दिसली.
काय सांगाल?
हा विजय हा लोकशाहीचा विजय आहे.
अरे पहचाना क्या? अरे पहचाना क्या? एकच वादा. अरे पहचाना क्या? अरे पहचाना क्या?
हा, ह्यांचा हो दे गुलाल आता.
अरे पहचाना क्या? अरे पहचाना क्या? एकच वादा. अरे पहचाना क्या?
5 मिनिटं टाकू नका. काय सांगाल, आज विधितज्ञ ॲडव्होकेट राहुल तावरे यांना न्याय मिळाला असं वाटतंय का?
हो, नक्कीच. कारण राहुल तावरेंनी जे सीट उभं केलं होतं ते सीट पडलेलंच नाहीये आणि त्यामुळं हा जो विजय झालाय हा लोकशाहीचा विजय आहे, हा गोरगरिबातल्या नेतृत्वाचा विजय आहे, हा जनतेचा विजय आहे आणि जे मनापासून झटले कार्यकर्ते त्या सगळ्यांच्या कष्टाला आता न्याय मिळालेला आहे.
दादांनी आमच्यावर खूप खूप.
नाही, एक मिनिट होऊ द्या.
कोण बोलणार आहे? काय सांगाल?
राहुल भाऊजींनी जे केलं होतं आजपर्यंत त्याला यश मिळालं.
या ठिकाणी ॲडव्होकेट राहुल तावरे यांच्या आजपर्यंत केलेल्या कामाला यश मिळालं, कामाची पावती मिळाली अशी भावना या ठिकाणी व्यक्त होताना दिसते. या ठिकाणी एक चिमुरडी आहे, काय सांगशील?
ए काय सांग?
म्हणजे माझ्या बाबांनी जे सीट उभं केलेलं, म्हणजे असं म्हणताच येत नाही की आम्ही हरलो होतो, आम्ही जिंकलो असं म्हणू शकतो, कारण की आई आणि बाबा एकच आहेत.
ए हा, अरे वा.
आई आणि बाबा एकच आहेत, आम्ही जिंकलेलो आहोत अशी भावना या ठिकाणी चिमुरडी व्यक्त करताना दिसतेय.
हा हा. आणि आता आमचे बाबा जिंकले आता आमचे.
बाबा जिंकले आहेत, हा सगळा आमचा म्हणजे सगळ्यांचा विजय आहे. माझे बाबा असं म्हणतात की सबर का फल मीठा होता है, ते बरोबर आहे.
छान आहे.
Thank you.
दादांना काय सांगशील? अजित दादांनी आज संधी दिली आहे, काय सांगशील दादांना?
त्यांनी खूप चांगली म्हणजे संधी दिली आणि आमचं फर्स्ट टाइम होतं म्हणून आम्ही खूप छान फाईट दिली आणि ते टाय झालं, त्याचा मला अभिमान आहे असं मी म्हणते. Thank you.
Malegaon नगरपंचायतीवरती, माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीवरती आज विधितज्ञ ॲडव्होकेट राहुल तावरे यांना संधी देण्यात आलेली आहे.
एकच वादा, अजित दादा. एकच वादा, अजित दादा. एकच वादा, अजित दादा.
हा, एकच वादा. हा मन
एकच वादा, अजित दादा. एकच वादा, अजित दादा. एकच वादा, अजित दादा. एकच वादा, अजित दादा. एकच वादा, अजित दादा.
ए बाबा, आमच्या दोघांचा
अजित दादा.
बोलवा, लवकर या, लवकर लवकर या.
एकच वादा, अजित दादा. एकच वादा, अजित दादा. एकच वादा. अरे पहचाना क्या, अरे पहचाना क्या, एकच वादा.
पहचाना क्या वकील या आशयाचा फलक या ठिकाणी झळकताना दिसतोय. कार्यकर्ते मोठ्या आनंदात, मोठ्या उत्साहात या ठिकाणी जल्लोष साजरा करताना दिसतात. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी जी संधी दिलेली आहे त्या संधीचं सोनं करून दाखवतील अशी भावना या ठिकाणी कार्यकर्त्यांमधून व्यक्त होताना दिसते. माळेगावच्या निवडणुकीत या ठिकाणी टाय झाल्यानंतर आज विधितज्ञ ॲडव्होकेट राहुल तावरे यांना पुन्हा एकदा संधी दिली. त्यांच्या ज्ञानाचा वापर, त्यांच्या ज्ञानाचा फायदा नगरपंचायतीच्या कारभारात नक्कीच होईल अशी भावना या ठिकाणी कार्यकर्त्यांमधून व्यक्त होताना दिसतेय.
आहे तिकडे
बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीवरती आज उपनगराध्यक्ष त्याचबरोबर स्वीकृत नगरसेवकांची निवड या ठिकाणी होताना दिसते. आज पहिली बैठक या ठिकाणी माळेगाव नगरपंचायतीची संपन्न होते. या बैठकीदरम्यान आज वृषाली राहुल तावरे यांना उपनगराध्यक्षपदी त्यांची वर्णी लागलेली आहे. तर विधितज्ञ ॲडव्होकेट राहुल तावरे यांना स्वीकृत नगरसेवक म्हणून त्यांची वर्णी लागली आहे. त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी जल्लोष साजरा करताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. ऐका ना, आतच बोलवा त्यांना, इथंच बोलवा. वहिनी साहेब, या ठिकाणी माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीच्या या बाकीचे मागे या. हा बोलवा. करू. या ठिकाणी माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये ॲडव्होकेट गायत्री राहुल तावरे यांनी मोठा संघर्ष केला होता, लढा दिलेला होता. त्यानंतर प्रभाग क्रमांक 9 टाय झालेला होता. आज या ठिकाणी पुन्हा एकदा ॲडव्होकेट राहुल तावरे यांना संधी देण्यात आलेली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्याचा या ठिकाणी विचार केलेला आहे. त्यांना या ठिकाणी आज संधी मिळाली आहे. ही निवडणूक ज्या गायत्री राहुल तावरे, ॲडव्होकेट गायत्री राहुल तावरे यांनी लढवली, संघर्ष केला, त्या संघर्षाला आज यश येताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणारच आहोत. तत्पूर्वी त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे समर्थक या ठिकाणी शेकडोच्या संख्येने उपस्थित आहेत आणि आनंद उत्सव या ठिकाणी साजरा करताना आपल्याला पाहावयास मिळाले. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक नगरपंचायत या ठिकाणी आपण आहोत.
एकच वादा, एकच वादा, एकच वादा.
पहचाना क्या, पहचाना क्या. या ठिकाणी विधितज्ञ ॲडव्होकेट गायत्री राहुल तावरे आहेत, आपण त्यांची संवाद वहिनी साहेबांना बोलवा ना, पुढे या मॅडम.
एकच वादा अजित दादा, एकच वादा.
एकच वादा अजित. काय सांगाल आज ॲडव्होकेट राहुल तावरे, विधितज्ञ ॲडव्होकेट राहुल तावरे यांना संधी देण्यात आली आहे, दादांनी त्यांना संधी, काय सांगाल?
दादांनी आमच्यावर खरंच खूप न्याय केलाय आमच्याबरोबर आणि ह्यांना संधी देऊन खूप आमच्यावरती आभारही केलेत. म्हणजे मी मनापासून धन्यवाद करते दादांना की आमच्यावर विश्वास त्यांनी दाखवला आणि त्या विश्वासास पात्र आम्ही नक्की होऊ आणि 5 वर्ष नक्कीच चांगलं काम करून दाखवू, आपल्या प्रभागाची पण प्रगती करू, सेवा करू.
आपण निवडणुकीमध्ये संघर्ष केलेला होता, लढत दिली होती, टक्कर झाली चांगली, टाय झाला, काय सांगाल?
आता ती परमेश्वराची इच्छा, पण आम्ही खूप म्हणजे खूप मेहनत सगळ्यांनी केली, आमच्या परिवाराने, भावकीनी, सगळ्यांनीच आम्हाला खूप साथ दिली, त्याबद्दल मी त्यांचे पण खूप आभार व्यक्त करते. आणि आम्ही अर्धा विजय तिथंच खेचून आणला आणि फक्त आमचं घरच एक तर खूप खूप लढा दिला हा विजय करायचा होता. आणि देव कायम चांगल्या माणसांच्या पाठीशी असते, हे एक जिवंत उदाहरण आमचं आहे, कायम राहणार.
जे स्वीकृत नगरसेवक असतील, स्वीकृत संचालक घेतले जात असतील, स्वीकृत घेतलं म्हणजे त्यांचा एक की बाबा त्यांच्या ज्ञानाचा वापर कुठेतरी आपल्या कामकाजाला व्हावा, अशाच दृष्टिकोनातून ॲडव्होकेट साहेबांना घेतला असं वाटतंय.
हो हो हो,
म्हणजे खऱ्या अर्थाने आज दादांनी न्याय दिला असं वाटतंय.
खऱ्या अर्थाने दादांनी खूप खूप मोठा न्याय दिलाय आम्हाला. विश्वास ठेवला आमच्यावर.
दादांना काय सांगाल?
दादांचे खूप खूप आभार व्यक्त करते मनापासून. खूप चांगली संधी आम्हाला दिली आणि हे नक्कीच त्या संधीला पात्र ठरतील आणि सगळे कामं व्यवस्थित प्रभागातले पार पाडतील, सगळे कर्तव्य आणि जबाबदारीने पार पाडतील हे सांगते.
या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी ॲडव्होकेट राहुल तावरे यांना संधी दिलेली आहे, त्या संधीचं ते सोनं करतील अशी भावना विधितज्ञ गायत्री राहुल तावरे या ठिकाणी व्यक्त करताना आपल्या पाहावयास मिळत आहेत. या ठिकाणी दादांचे छोटे कार्यकर्ते देखील एकच वादा अजितदादा घोषणा देताना पाहावयास मिळत आहे.
एकच वादा म्हण. अरे तू म्हण, अरे तू म्हण.
एकच वादा अजित दादा, एकच वादा अजित दादा, एकच वादा अजित दादा.
आज बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीची पहिली बैठक या ठिकाणी संपन्न होते. पहिल्या बैठकीदरम्यान आज उपनगराध्यक्ष पदाची निवड करण्यात आलेली आहे. या ठिकाणी उपनगराध्यक्षपदी वृषाली राहुल तावरे यांना संधी देण्यात आलेली आहे. तर नगराध्यक्ष पदाच्या निवडीनंतर पहिल्या बैठकीमध्ये आज दोन स्वीकृत नगरसेवकांची देखील नियुक्ती करण्यात आली. त्याच्यामध्ये ॲडव्होकेट विधितज्ञ राहुल तावरे यांना संधी देण्यात आलेली आहे. राहुल अशोकराव तावरे यांना संधी देण्यात आलेली आहे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमधून या ठिकाणी जल्लोष होताना दिसतोय.
एकच वादा, एकच वादा. अरे पहचाना क्या, पहचाना क्या, एकच वादा, पहचाना क्या.
बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणी आपण थेट आहोत. माळेगाव नगरपंचायतीच्या अटीतटीच्या झालेल्या लढतीमध्ये टाय प्रभाग क्रमांक 9 मध्ये टाय झालेला होता. त्यानंतर ॲडव्होकेट राहुल तावरे यांना या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी संधी दिलेली आहे. पहचाना क्या वकील या आशयाचे फलक घेऊन कार्यकर्ते या ठिकाणी गुलालात माखून गेले आपल्या पाहावयास मिळतात. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीच्या पंचवार्षिक निवडणुकीनंतर आज त्यांना पुन्हा संधी देण्यात. आज या ठिकाणी माळेगाव नगरपंचायतीची जी पहिली बैठक झाली, या बैठकीमध्ये दोन स्वीकृत नगरसेवकांना संधी देण्यात आलेली आहे. त्यामध्ये पहिले आहेत ॲडव्होकेट विधितज्ञ राहुल तावरे, तर दुसरे आहेत सामाजिक कार्यकर्ते किरण खोमणे यांची या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक नगरपंचायत नव्याने निर्माण झालेली नगरपंचायत आहे. पहिलीच निवडणूक या नगरपंचायतीची संपन्न झालेली आहे. एक नगराध्यक्ष आणि 17 नगरसेवक अशी ही बॉडी आहे. त्यामध्ये आज दोन स्वीकृत नगरसेवकांची भर पडलेली आहे. विधितज्ञ तज्ज्ञ नगरसेवक या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. या ठिकाणी विधितज्ञ ॲडव्होकेट राहुल तावरे यांच्या ज्ञानाचा वापर या ठिकाणी नगरपंचायतीच्या कामकाजात होईल. नगरपंचायतीच्या विकासामध्ये या ठिकाणी आपल्याला त्यांच्या कामाचा छाप आपल्या पाहावयाला मिळेल अशी भावना या ठिकाणी कार्यकर्त्यांमधून व्यक्त होतानाच या ठिकाणी अजितदादांनी राहुल तावरे यांना संधी देऊन खऱ्या अर्थानं न्याय दिला अशी भावना देखील या ठिकाणी व्यक्त होताना दिसते. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीतून थेट आपण आहोत.
बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीतून आपण थेट आहोत. या ठिकाणी विधितज्ञ ॲडव्होकेट राहुल तावरे यांना राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी संधी दिलेली आहे. फोटो घ्या, फोटो घ्या. आमचा घ्या असा फोटो. तुम्ही या की इकडे, गुलाल खा नका.
अजित दादा, अजित दादा आगे बढ़ो, अजित दादा आगे बढ़ो.
झालंय का? झालं नाही, वकील याच्यात थांबायचा वेळ आला. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीवरती आज पहिल्या बैठकीमध्ये स्वीकृत नगरसेवक म्हणून या ठिकाणी ॲडव्होकेट विधितज्ञ राहुल तावरे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते किरण खोमणे यांना देखील या ठिकाणी संधी देण्यात आलेली आहे. या ठिकाणी किरण खोमणे आणि ॲडव्होकेट राहुल तावरे यांच्या कार्यकर्त्यांमधून या ठिकाणी जल्लोष साजरा होताना आपल्याला पाहावयास मिळतोय. बारामती तालुक्यातील ही दृश्य आहेत. या ठिकाणी आजच्या झालेल्या बैठकीमध्ये, पहिल्या बैठकीमध्ये या ठिकाणी वृषाली राहुल तावरे यांना उपनगराध्यक्षपदी त्यांची निवड झालेली आहे. तर विधितज्ञ ॲडव्होकेट राहुल तावरे.
एकच वादा, एकच वादा. अरे पहचाना क्या, पहचाना क्या? एकच वादा, एकच वादा. अरे पहचाना क्या, अरे पहचाना क्या? एकच वादा, एकच वादा.
नाही नाही, आहे की ड्रोन, आहे की ड्रोन, ड्रोन आहे त्यांचा. ड्रोन येते, ड्रोन उडावा लागेल. ड्रोन काढतो की ड्रोन चालू आहे त्यांचा. ड्रोनची शूटिंग चालू आहे.
हा. बघू एक मिनिट जरा.
ए, आपण खाल्लं देऊ गोष्ट इकडे या. आपण खाल्लं देऊ.
एक मिनिट, एक मिनिट. हम्म. हम्म.
ए नाणे, नाणे कुठे? फोटो घे ना, शूटिंग.
या ठिकाणी माळेगाव नगरपंचायतीच्या वेसीवरती जाऊन कार्यकर्ते जल्लोष करताना आपल्याला पाहावयास मिळतात. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणची दृश्य आहेत. विधितज्ञ ॲडव्होकेट राहुल तावरे यांना स्वीकृत नगरसेवक म्हणून संधी मिळाल्यानंतर एकच जल्लोष करताना या ठिकाणी कार्यकर्ते आपल्याला पाहावयास मिळतात.
एकच वादा. अरे पहचाना क्या? अरे पहचाना क्या? एकच वादा. अरे पहचाना क्या? एकच वादा, एकच वादा. अरे पहचाना क्या? अरे पहचाना क्या? एकच वादा.
हा.
काय विचार रे, काय रे नाही.